शिकारी आणि कबुतर. एका गावात एक दुष्ट शिकारी राहत होता. तो दररोज जंगलात जाऊन पशुपक्ष्यांची शिकार करत असे. एके दिवशी त्याच्या जाळ्यात एक कबूतर मादी अडकली. तो तिला मारून खाऊ इच्छित होता. परंतु अचानक पाऊस सुरू झाला. पावसापासून बचाव करण्यासाठी तो एका झाडाखाली थांबला. संयोगाने त्याच झाडाला असलेल्या बिळात हे कबूतर राहत होते. ज्या कबूतर मादीला पकडले होते तिचा पती पत्नीच्या वियोगाने दुःखी होता. कबूतर मादीने आपल्या पतीला दुःखात असलेले पाहिले. ती भावनावश झाली. ती कबुतराला म्हणाली, मला या शिकाऱ्याने पकडले आहे, परंतु या वेळी तो आपला अतिथी आहे. तू माझी चिंता सोडून शिकाऱ्याकडे लक्ष दे. शिकारी थंडीत कुडकुडत आहे. कबुतराने झाडाची सुकलेली पाने आणि बारीक फांद्या एकत्र करून शिकाऱ्याजवळ शेकोटी पेटवली. त्यामुळे त्याला ऊब मिळाली. शिकाऱ्याला श्रमामुळे भूकही लागली होती. कबुतराने शिकाऱ्याची भूक भागविण्यासाठी त्या आगीत उडी घेतली. कबूतर मादी आपल्या पतीच्या मृत्यूने दुःखी झाली. हे सर्व पाहून शिकाऱ्याच्या मनात अपराधीपणाची भावना वाढीस लागली. ज्या पक्ष्यांना तो मारून खात होता त्यापैकी एकाने त्याच्यासाठी आपला जीव अग्नीच्या स्वाधीन केला होता. व शिकाऱ्यावर उपकार केले होते. हे उपकार फेडण्यासाठी त्याने कबूतर मादीला मुक्त केले. पण कबूतर मादीने पतीच्या आठवणीने व्याकुळ होऊन आगीत उडी घेतली. शिकाऱ्याजवळ पश्चाताप करण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. त्याच्या मूर्खपणाने दोन जीवांचा संसार उद्ध्वस्त झाला. सांगायचे तात्पर्य एवढेच की माणसाची सुप्त चेतना जागृत करण्याची आज गरज आहे, ज्यामुळे निसर्गाचे नुकसान टाळता येऊ शकते.